डोंबिवलीच्या खोणी पालावा परिसरातील हाय प्रोफाईल इमारतीवर छापा मारत दोन कोटी बारा लाख जवळपास दोन किलो एम डी ड्रग्ज जप्त करत ड्रग्स तस्करी करणाऱ्या तीन आरोपींना मानपाडा पोलिसांनी बेड्या ठोकल्यात आरोपीमध्ये दोन पुरुष एक एकवीस वर्ष तरुणीचा समावेश असून तिन्ही आरोपी मुंब्राचे रहिवासी असून डोंबिवलीतील हाय प्रोफाईल इमारतीत फ्लॅट भाड्याने घेत एम डी ड्रग्ज तस्करी करत होते हे तीनही आरोपी एका कॉल सेंटरमध्ये काम करत असून मोठ्या प्रमाणात ड्रग्जचा साठा करत ठाणेसह आसपासच्या शहरात व शाळेच्या परिसरात विक्रीसाठी देत असल्याची माहिती समोर आली आहे सध्या या प्रकरणात अजून तीन आरोपी फरार असून पोलिसांची तीन टीम त्या आरोपींच्या शोधात आहेत मात्र इतक्या मोठ्या प्रमाणात ड्रग्स एका हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये मिळाल्याने डोंबिवलीत पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलं त्यानंतर जी काल रात्रीची जी, जी मोठी कारवाई आहे मानपाडा पोलीस स्टेशनचे सिनियर पे आपले संजीवान शिंदे आणि त्यांच्या संपूर्ण टीमला एक गोपनीय माहिती मिळाली होती की एक लो खोनी पालावा परिसरामध्ये एका बिल्डिंगमध्ये एका फ्लॅटमध्ये काही संशयास्पद लोक राहत आहेत त्या ते, ठिकाणच्या काही संशयास्पद हालचाली आहेत त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनचे पी आय चोपडे त्यांचे ए पे कल्कोंदा पाटील पी आय गुंडा आणि त्यांच्या सर्व टीमने त्या ठिकाणी रात्री जाऊन सर्च केला असा लेट नाईट त्या ठिकाणी आपल्याला तीन आरोपी त्या ठिकाणी मिळाले आणि पूर्ण फ्लॅटचीच पूर्ण झडती घेतली असता त्या ठिकाणी आपल्याला एम डी साधारणपणे एकोणीसशे ग्रॅमपेक्षाही जास्त एम डी ते मिळालेलं आहे आणि त्याची किंमत दोन कोटीपेक्षाही जास्त आहे तर त्या सदर गुन्ह्यामध्ये आतापर्यंत आपण तीन जणांना ज्यामध्ये एक महिला आहे आणि दोन पुरुष आहेत त्यांना ताब्यात घेतले त्यांना अटक केलेली आहे आणि याच्या या सदर गुन्ह्यामध्ये इतरही आरोपी असण्याची शक्यता असल्याने आमच्या दोन टीम जे आहेत त्या इतर आरोपीच्या मागावरती आहेत आणि त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला या गुन्ह्यामध्ये लीड मिळू शकते आणि त्यानुसार दोन टीम जे आहेत त्या इतर आरोपीच्या मागावरती आहेत अशी ही कारवाई मानपाडा पोलीस अंतर्गत केलेली आहे साधारणपणे त्या ठिकाणी करत असताना जे आरोपी आपल्याला मिळालेले आहेत त्यांच्या प्राथमिक तपासावरून ते वेगवेगळ्या ठिकाणी याचा सप्लाय करत असण्याबाबतचे आम्हाला इन्फॉर्मेशन आहे आणि त्याच्यामध्ये माल आणणारे हा एक ग्रुप वेगळा आणि विकणारे ग्रुप वेगळे अशा प्रकारचं यांचं पूर्ण हे रॅकेट त्या ठिकाणी चालत होतं असा आमच्या प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे आता काल रात्रीच लेट नाईट गुन्हा दाखल केलेला आहे तरी सुद्धा इतरही काही आरोपी त्यामध्ये अजूनही निष्पन्न होतील त्यामुळे पूर्णपणे रॅकेट कशा प्रकारे चालत होतं त्याच्यावरती आपण आम्ही बोलू शकतो किती आरोपींना अटक केली आहे आतापर्यंत दोन पुरुष आणि एक महिला आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना अटक केलेली आहे आणि इतरही आपले दोन ते तीन आरोपी त्याच्यामध्ये अजूनही निष्पन्न होत आहेत त्याच्या बागा होते जे आतापर्यंत आमच्या प्राथमिक चेक चेक रेकॉर्ड केला असतात जे आता ताब्यामध्ये त्यांचा आतापर्यंत गुन्हे दाखल नसल्याबाबत आमच्याकडे रेकॉर्ड आहे पण जे आरोपी फरार आहेत त्याच्यापैकी एकावरती यापूर्वीचे काही गुन्हे दाखल असण्याची आमच्याकडे माहिती आहे Tidak ada yang menunjukkan yang betul atau pasal berwarna.